मानवी हक्काचं उल्लंघन करून कर्ज वसुली, महिला आयोगाचं चाकणकर यांना निवेदन. मायक्रो फायनान्स कंपन्या महसूल महिला समूह गटांना कर्ज देतात, परंतु कायदेशीर मार्गानं कर्ज वसुली न करता बेकायदेशीर सक्तीनं, दहशतीनं सार्वजनिक ठिकाणी अपमान करणे, शिवीगाळ करणे, मोबाईल काढून घेणे, मुलं काढून घेणं, सिलेंडर काढून घेणं व प्रसंगी एका महिलेनं हप्ता भरला नाही तर सर्व समूह गटातील महिलांना सदर महिलेवर दबाव आणून हप्ते, व्याज, दंड भरायला भाग पाडणं, यामुळे काही महिलांनी आत्महत्या केलेल्या आहेत व भविष्यात होणाऱ्या आत्महत्या थांबवण्याकरता महिला आयोगानं हस्तक्षेप करावा अशी मागणी महिला कर्जमुक्ती अभियानाच्या व्यापक शिष्टमंडळामार्फत आयोगाच्या अध्यक्षा रुपाली चाकणकर यांना सांगली दौऱ्यादरम्यान सादर केले. यावेळी कर्जमुक्ती अभियानानं आत्महत्या करण्याच्या मानसिकतेमध्ये असलेल्या महिलांना सोबत घेऊन परिस्थितीचं गांभीर्य लक्षात आणून दिलं. अभियानानं आतापर्यंत विविध पोलीस स्टेशनला केलेल्या तक्रारी व पुरावे आयोगाला सादर केले. भविष्यकाळात महिलांच्यावर चुकीच्या पद्धतीनं होणाऱ्या कर्जवसुली संदर्भात चौकशी करून संबंधित विभागाला कडक सूचना देण्यात येईल असं आश्वासन शिष्टमंडळाला देण्यात आलंय. शिष्टमंडळाचं नेतृत्व महिला कर्जमुक्ती अभियानाच्या अध्यक्ष विजयालक्ष्मी विनोद कदम, मनीषा प्रमोद माळी, दीपाली चंद्रकांत माळी, शुभांगी कोळी, शरीफा मुल्ला, मुस्कान मुल्ला, शबाना मुलांनी, भारती बने, सुमन माने यांनी केलं.